नांदेड वाघाळा मनपातील सेवानिवृत्त व कायम स्वच्छता आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनच्या वतीने युनियनचे संस्थापक अध्यक्ष गणेश शिंगे यांच्या नेतृत्वात नांदेड मनपा प्रवेशद्वारावर द्वारसभेच्या माध्यमातून इशारा सभा घेण्यात आली. कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य झाल्या नाही तर येत्या चार जून रोजी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते नांदेड वाघाळा मनपा कार्यालयावर कर्मचाऱ्यांच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा युनियनचे अध्यक्ष गणेश शिंगे यांनी नांदेड वाघाळा मनपा प्रशासनास दिला आहे.
कामगार कर्मचारी युनियनचा, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनचा. हम सब हम सब सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला कोण म्हणते देणार नाही? सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही? महानगरपालिका प्रशासन होश में आओ, महानगरपालिका प्रशासन होश में तुमको आना होगा, होश में तुमको आना होगा. जाहीरपणानं ज्या ज्या कर्मचाऱ्याच्या रक्तामध्ये चळवळ निर्माण झालेली आहे, ज्या ज्या कर्मचाऱ्याच्या रक्तामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचं रक्त वाहत असेल, या नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर ज्या कर्मचाऱ्याची द्वारसभा आहे, ती द्वारसभेतून महानगरपालिकेतल्या तमाम अधिकारी आणि कर्मचाऱ्याचे प्रश्न या ठिकाणी आम्ही मांडणार आहोत. आमचा आम्ही गणेश शिंगे एकोणीसशे नव्याण्णव संघटना स्थापन करून दोन हजारला संघटनेचं प्रमाणपत्र स्वीकारलं. त्याच्यानंतर गणेश शिंगे कुठं वर्ष दोन वर्ष कुठे लपून बसला नाही, असून ते दोन हजार पंचवीस पर्यंत या महानगरपालिकेतल्या कर्मचाऱ्याच्या सेवेसाठी सातत्याने कार्यतत्पर आहे. या गणेश शिंगेला नोकरी करता विदूषक बुद्धीच्या कच्च्या कानाच्या त्या इतनगराच्या शरणागती आम्ही पत्करलेली नाही. आम्ही बाबासाहेबांच्या रक्ताचे गुण गाणारे माणसं आहोत. आमच्या रक्तामध्ये विचाराचे, बाबासाहेबांच्या विचाराचं रक्त सळसळ करतो. जे दिली, अरे नोटीस, कर्मचाऱ्यांची पगार अठरा मार्च दोन हजार वीस पर्यंत पगार झाली नव्हती. आमचा हा कंत्राटी कर्मचारी खाईल काय, आपल्या लेकरा बाळाचं संगोपन कसा करत, ही भूमिका ठेवून आम्ही कोरोनाची पर्वा नाही केली आणि कलेक्टरला त्यावेळेस माननीय तत्कालीन आयुक्ताला आम्ही निवेदन दिलं. त्या आले अतिरिक्त आयुक्त म्हणून कंत्राटी कर्मचारी आम्ही या ठिकाणी उपोषण धरणे आंदोलन केलं. चिकनी हांडी केसावाले मुंडन केस केले. अंकित पायकरावनं आमच्या त्या हिंगोलेनं बारा कर्मचाऱ्यांनी मुंडन आंदोलन केलं. धडाधड आमच्या रुग्ण दाखल केले.
नांदेड वगाळा शहर महानगरपालिकामध्ये काम करणारे कायम कर्मचारी, महानगरपालिकेच्या सेवेमधून सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागामध्ये कायमस्वरूपी काम करणारे कर्मचारी आणि कंत्राटदाराकडील काम करणारे कंत्राटी कर्मचारी यांचे अनेक प्रश्न महानगरपालिकाकडे गेल्या दोन ते अडीच वर्षापासून प्रलंबित आहेत. प्रामुख्याने सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याचे वेतन दर महिन्याच्या पाच तारखेला व्हावं हे नांदेड वगाळा महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनची प्रमुख मागणी आहे. राज्य सरकारनं राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पंचवीस मध्ये जो महागाई भत्ता जाहीर केलेला आहे तो महागाई भत्ता एप्रिल मे दोन हजार पंचवीस उजळला तरी महानगरपालिका प्रशासनाने तो लागू केला नाही. तो महागाई भत्ता येत्या मे दोन हजार पंचवीसच्या वेतनामध्ये सामील करून त्याची पे पेड इन जून मध्ये अदायी करावी आणि थकबाकीच्या रकमेची अदायी करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने धोरण निश्चित करावं. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा विषय असेल, एकवीस कर्मचाऱ्यांना कामावून कमी केल्यानंतर त्या कर्मचाऱ्याच्या जागेवर कर्मचाऱ्याला भरती करण्याचा विषय असेल, कायम स्वच्छता कर्मचारी घाणीचं काम करत असताना त्या कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाप्रमाणे सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा कामाचा मोबदला देण्यासाठी धोरण जाहीर करायचं होतं. परंतु महानगरपालिकाच्या काही विशिष्ट अधिकाऱ्यांनी आपली स विवेक बुद्धी वापरून कर्मचाऱ्याचा पगार कमी करावा म्हणून सोळाच्या ऐवजी एकवीस पासून लागू केला. तो सोळा पासून एकवीस पासून ते सोळा पर्यंत पाठीमागे जाऊन असा चार ते पाच वर्षाचा महागाई भत्ता आमचा सुट्टीमध्ये केलेल्या कामाचा मोबदला शिल्लक आहे, तो रक्कम द्यावा आणि महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कम मिळावी. या प्रमुख मागणीसाठी नांदेड वगाळा महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियननं आज इशारा सभा या ठिकाणी द्वार सभेच्या माध्यमातून ठेवली होती. आजच्या सभेला सोसायटीचे संस्थेचे अध्यक्ष दयानंद गायकवाड साहेब आणि महानगरपालिकेतले सेवानिवृत्त कर्मचारी, कायम स्वच्छता कर्मचारी, कायम कंत्राटी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मी महानगरपालिका प्रशासनाला अतिशय विनम्रपणाने विनंती करतो, आमच्या प्रश्नाची उकल आणि सोडवणूक तीन जून दोन हजार पंचवीस पर्यंत करावी, अन्यथा चार तारखेला महानगरपालिकेचे हे तमाम कर्मचारी पार्किंगला सकाळी सहा वाजता जमा होऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून महानगरपालिकेच्या कार्यालयावर मोर्चाने येऊन या ठिकाणी धरणे, निदर्शने आणि उपोषण करण्याचं धोरण या ठिकाणी आम्ही जाहीर केलेलं आहे. धन्यवाद.